नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. वर्धा जिल्ह्यात शेतकऱ्यांची टोकाची भूमिका. चक्क 8 एकरातील सोयाबीन शेतकऱ्याने पेटवले. अतिवृष्टी आणि विविध रोगांमुळे सोयाबीनचे पीक धोक्यात. उमरी तालुका समुद्रपूर येथील धक्कादायक घटना. सोयाबीन काळं पडल्यामुळे बाजारात भाव मिळणार नसल्याने शेतकऱ्याने उचलले टोकाचे पाऊल. रुमदेव ठेंगणे यांनी घेतला कडवट निर्णय. येलो मोझॅक व चारकोल रॉटने पीक उद्ध्वस्त. सोंगणी व काढणीचा खर्चही परवडला नाही नसल्याने शेतकरी झाला हवालदिल. वर्धा जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा, सरकारने लक्ष देण्याची गरज. वर्ध्यातील सोयाबीन उत्पादकांपुढे संकट. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, वर्धा.
आता ह्या कमीत कमी 8 एकरावरती 2 ते 2.5 लाख रुपये खर्च झालेला आहे. खर्च झाल्यानंतर बाकी आता सगळ्या सकाळपासून किंवा संध्याकाळपर्यंत आम्ही दररोज शेतात येतो. शेतात येणारे आम्ही कास्तकार आहोत. त्याच्यानंतर आता हे 8-10 दिवस झाले, 15 दिवस झाले, सोयाबीन वाळून गेलो होतं, ते कापणीला आलो होतो. त्याच्यानंतर पुन्हा पाऊस आला, पुन्हा अतिवृष्टी झाली, पुन्हा ढगफुटी झाली. त्याच्यामुळं त्याच्यात जे काही थोडंफार भेटणार होतं 1-1.5 क्विंटल किंवा 1 क्विंटल, तेही भेटण्यायोग्य नाही. त्याच्यासाठी आम्ही म्हटलं काय आता ह्या खर्च आपल्या अंगावर बसून घेण्यापेक्षा हे कापून पेटवलेलं बरं. आता ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली, या याच्यामुळं सोयाबीन जे काही थोडेफार दाणे आले होते, त्याच्यामुळे हे जे दाणे होते हे सुद्धा काळे पडून गेलेले आहे. याच्यामध्ये काही असं खाण्यायोग्य सोयाबीन राहिलेलं नाही आहे. आणि आता आम्हाला चेण्यासाठी ही जागा तयार करायची आहे. याच्यासाठी आम्ही मजूर लावून पुन्हा आर्थिक भुर्दंड आम्ही स्वतःवर बसून घेत आहोत. आणि याच्यातून आम्ही चेना पेरू बा, याच्यानंतर आम्ही हे अपेक्षेनं आता हे कापणी चालू करून बाकीचं सोयाबीन आहे ते जाळलेलं आहे आणि पूर्ण जाळण्याच्या मनस्थितीत आहोत. माझी सरकारकडं ही विनंती आहे की महाराष्ट्र शासनानं कमीत कमी शेतकऱ्याला द्यायचं असेल तर कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे आणि तुटपुंजी मदत देऊन आमचा शेतकऱ्याचं काही भलं नाही. त्याच्यामध्ये आमची एक प्रमुख मागणी आहे की कमीत कमी तुम्ही द्यायचं असेल तर आम्हाला सन्मान योग्य द्या, नाही तर ते 2-3 हजार रुपये देऊन काही आमचा सन्मानही होणार नाही ना आम्ही तेवढे शेतकरी काही लाचार नाही आहोत. द्यायचं असेल तर सरळ मतानं चांगल्या पद्धतीनं द्या. हेक्टरी 50,000 ही आमची मागणी आहे.
नाही, ही परिस्थिती मला काल कळली. काल मी वायगावला होतो, तिथे मला ही माहिती कळली आणि ही जी कृती त्या संबंधित शेतकऱ्यांच्या माध्यमातून झाली आहे. मी तरी समजतो की सरकारच्या जे असंवेदनशील धोरण शेतकऱ्यांच्या संदर्भातलं आहे, त्या धोरणाचा निषेध म्हणून त्या शेतकऱ्यांनी ही कृती केलेली आहे. आज आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये असेल किंवा आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, येलो मोझॅक मोठ्या पद्धतीनं आलेलं आहे आणि येलो मोझॅकमुळं सोयाबीनचं पीक पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. कपाशीची सुद्धा तीच परिस्थिती आहे. अतिवृष्टीमुळे शेतं खरडून गेलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची अपेक्षा ही होती की सरकारने भरीव मदत या संकटाच्या काळामध्ये केली पाहिजे. परंतु दुर्दैवानं इतके दिवस होऊन राहिले, येलो मोझॅक आला, सर्व अतिवृष्टी झाली, अजूनपर्यंत जी ठोस मदत शेतकऱ्याच्या हातामध्ये पोहोचायला पाहिजे होती ती मदत अद्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे आणि त्यामुळं निराशेतून झालेली ही कृती असं मी समजतो. आणि त्यामुळं माझी इतकी अपेक्षा राहील सरकारकडनं की आपण आता मोठ्या घोषणा करताय, शक्तिपीठाची घोषणा केली, रस्त्याची घोषणा करताय, करोडो रुपये शक्तिपीठावर आपण आम्ही खर्च करतो हे सांगताय, परंतु आज सरकारला माझं आव्हान आहे की शेतकरी संकटात सापडलेला आहे, जगाचा पोशिंदा संकटात सापडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला मदत करणं ही सरकारची प्रायोरिटी असली पाहिजे. त्यामुळे रस्ते असेल, बाकी इतर कामं असेल ते आपण मागं ठेवा आणि जो शेतकरी संकटामध्ये सापडला आहे त्या संकटाच्या काळामध्ये त्या शेतकऱ्याला भरीव मदत आपण द्यावी अशी आग्रही मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आपल्या माध्यमातून करतो. आणि जर तात्काळ जर शेतकऱ्याला मदत पुढच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून मिळाली नाही, ठोस मदत जर मिळाली नाही, तर या सर्व परिस्थितीचा काय स्फोट होईल हे सांगता येणार नाही आणि पुढच्या काळामध्ये लोक, शेतकरी हे मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, हा सुद्धा एक इशारा मी या निमित्ताने देतो. त्यामुळे तात्काळ या संकटाच्या समयी भरीव मदत ही शेतकऱ्यांना आपण केली पाहिजे अशी आग्रहाची विनंती वर्धा जिल्ह्याचा खासदार म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे करतोय.